आज मातृदिन. जननी, जन्मदात्री, गुरु, मायेचा सागरू अशी आई. परमेश्वराला प्रत्येक सजीवासोबत राहता येत नाही म्हणून त्यानं आई निर्माण केली असं म्हटलं जातं. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आत्मा आणि ईश्वराचा संगम असलेली आई आपल्या लेकरानं खूप मोठं व्हावं अशी अपेक्षा बाळगून त्याचं संगोपन करते. आई मग ती झोपडीत राहणारी असो अथवा बंगल्यात राहणारी, अशिक्षित अडाणी असो वा उच्च विद्याविभूषित, तिच्या मायेची, स्नेहाची आणि मातृत्वाची उंची मोजता येत नाही. आजच्या मातृदिनाच्या निमित्तानं आईबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारं बी न्यूजचं हे विशेष वृत्त.
आपल्या उदरात लेकराला वाढवून त्याला जग दाखवते ती आई. बोलता येत नसतानाही बाळाच्या गरजा ओळखून त्याचं संगोपन करते. न मागताही त्याच्या आवडीनिवडी पुरवते ती आई. मूल आजारी पडलं तर त्याला बरं करण्यासाठी रात्र रात्र जागून काढते ती आई. त्यानं खेळावं, जगाच्या स्पर्धेत टिकून राहावं, त्याला उत्तम शिक्षण मिळावं यासाठी सातत्यानं धडपडते. आपल्या रोजच्या कामाच्या किंवा नोकरीच्या घाईगडबडीतूनही उसंत घेऊन बाळाचा अभ्यास घेते ती आई. मुलावर संस्कार घडवते आणि वेळप्रसंगी कठोर होऊन शिस्तीचे धडे देते तीच आई. वात्सल्याच्या आणि मायेच्या भाषेतून व्यवहारी जगाचं शिक्षण जिथून मिळतं ते विद्यापीठ म्हणजे आई. जिच्या मायेचा, स्नेहाचा आणि निर्व्याज प्रेमाचा झरा कधीच आटत नाही ती आई. कोणत्याही आईला आपलं मूल नेहमी लहानच असतं. माणूस व्यावहारिक जगात कितीही मोठा झाला, श्रीमंत झाला, सत्तास्थानी पोचला तरी आईसमोर तो खुजाच असतो. म्हणून तर एखादी वेदना, जखम झाल्यानंतर तोंडातून पहिला शब्द बाहेर पडतो तो आई. अशा या पवित्र नातेसंबंधावर आजवर हजारो ग्रंथ, कविता लिहिल्या गेल्या, तरीही त्याची महती संपलेली नाही. अनादी अनंत काळापासून ते आजच्या आधुनिक युगापर्यंत नातेसंबंधांच्या कल्पना बदलत असताना मातृत्वाचं हे नातं आजही तितकंच घट्टपणे तरीही हळुवारपणे टिकून आहे. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी या एकाच वाक्यातून आईची किंमत समजते. एका कवीनं म्हटल्याप्रमाणे आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे अंगणातली पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं थंडगार पाणी. असंख्य वेदना सोसून मुलाला वाढवणाऱ्या आईची मुलाकडून कोणतीही अपेक्षा नसते. मात्र अलीकडच्या काळात आईच्या उतारवयात तिला अडगळ समजणाऱ्या बहाद्दर मुलांची संख्या वाढू लागली आहे. त्याही पलीकडे जाऊन आईला वृद्धाश्रमात सोडून येणाऱ्या, रस्त्यावर भीक मागण्यासाठी सोडणाऱ्या नालायक मुलांची संख्याही वाढताना दिसून येते. विकसित देशाचं चित्र ज्या तरुणांच्या बळावर साकार करायचं आहे त्या तरुणांना घडवणाऱ्या मातेला आधी सन्मान देण्याची गरज आहे.
जगातील एकमेव असं नातं जिथं कसलाही स्वार्थ असत नाही किंवा मायेचा झरा कधीच आटत नाही, ते नातं असतं आईचं. म्हणूनच आजच्या मातृदिनी आईपणाला, मातृत्वाला नतमस्तक होऊन सामोरं जाऊया.